बिग बॉसच्या घरात सूरजने स्वतःला मारून घेतलेलं आहे, डोक्यात बुक्क्या मारून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारच्या गोष्टी घरामध्ये घडत आहेत का, त्याच्या मागचं कारण काय तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने काल संग्रामभाऊ आल्यानंतर ज्यांनी स्विमिंग पूलमध्ये टाकण्यात आलं, त्यांना सांगितलं होतं की तुम्ही कुठलेही लक्झरी आयटम वापरू शकत नाही, कुठली ग्रोसरी वापरू शकत नाही, तुम्ही कुठं कुठल्या सोफ्यावर बसू शकत नाही, कुठलं फर्निचर वापरू शकत नाही. पण तिकडे खूप मोठ्या चुका या होत होत्या. त्यातल्या त्या जान्हवी देखील तिकडे तूप काढू काढू त्या वैभवला खायला घालत होती. संपूर्ण घर चॉकलेट खात होतं, चॉकलेट गरम करून वाफवून खात होतं. अरे ते लक्झरी आयटम आहेत. या संपूर्ण प्रकार जो घरामध्ये चालला होता, सगळे नियम तोडायचा प्रयत्न चालू होता. याच गोष्टीवर बिग बॉस भडकले आणि सूरजला तिकडे स्वतःला भीती वाटली की यार हे सगळेजण एवढं किती चुकीचं वागतायत आणि त्याच्यामुळे माझी कॅप्टन्सी वगैरे जाते का काय, या भीतीने तिकडे सूरजचा जो काय आहे तो संताप झाला. आणि तिकडे स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मला कधीही कुठली गोष्ट आवडत नाही किंवा कुठली चुकीची गोष्ट वाटते ना तर मी कधीही त्या समोरच्या व्यक्तीला काही जाऊन बोलत नाही, त्याचा त्रास मी स्वतःलाच करून घेतो. आणि शेवटी ते आज बघायला मिळालं की त्यांनी स्वतःला मारून तिकडे घेतलेलं आहे डोक्यामध्ये, अशा प्रकारची गोष्ट केली. आणि त्यानंतर मग स्पष्टीकरण द्यायला लागला तो, यार तुम्ही मला सांगू नका, बिग बॉस मला सांगतायत, पुन्हा बिग बॉस मला ओरडतील. या प्रकारे तो अचानक एक पॅनिक सिच्युएशनमध्ये गेला आणि त्याचं तिकडे थोडंसं डोकं आहे ते चालायचं बंद झालं. आणि त्याच दृष्टिकोनातून त्यांनी स्वतःच्या डोक्याला हात मारून घेतला जोरामध्ये आणि बोलला, मला असं वाकडं तिकडे वागायला भाग पाडू नका, मायला असं तसं, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे घडल्या. मित्रांनो नक्की तुमचं काय मत आहे, सूरज आता खुलून खेळायला लागलेला आहे का, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमचं काय मत आहे सूरजबद्दल ते देखील मत व्यक्त करा कमेंट्समध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.